सर्वांनी नर्मदा मैयाचं दर्शन घ्या.
धतूरा, फूल और बिल्व पत्र, वो सब सामान यहाँ मिल जाएगा। बिल्व पत्र ये आंकड़ा
नर्मदे हर. बघा, जलाभिषेक झालेला आहे आणि आता चाललेला आहोत आश्रमाकडे. तर खूप जास्त गर्दी आहे आज, जास्त प्रमाणात. जलाभिषेकला पण वेळ लागलेला आहे. जवळजवळ आम्ही तीन वाजताच उठलो होतो. अडीच वाजल्यापासून सगळ्यांची खडबड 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 सुरू होती. तर जाग आली तर तीन वाजता उठलो, थोडं फ्रेश वगैरे झालो, परत मैयावरती ब्रश वगैरे केला, मैयावरती स्नानावरती स्नानासाठी आलो. स्नान केल्यानंतर पुन्हा आम्ही मग दर्शन वगैरे घेतलं आणि जे काल ओंकारेश्वरावरती उत्तर तटावरती जल चढवायचं होतं ते जल चढवलेलं आहे आणि त्यानंतर जलाभिषेक केलेला आहे. सगळ्यांची इच्छा होती जलाभिषेक करण्याची, तर जलाभिषेक झालेला आहे. तो खूप जास्त पैकी आज पब्लिक येत आहे, पूर्ण निमाड येत आहे, पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील एक येत आहेत, पूर्ण सगळ्या राज्यातून भाविक भक्त येत आहेत. आजचा दिवस पण खूप छान आहे. तर चला आमच्या मैया बघा, खरंच समाधान वाटतंय परिक्रमेचा संकल्प सोडल्यानंतर. आम्ही आता फोटो काढलेले आहेत परिक्रमेची आठवण म्हणून. बघा ते पन्नास रुपये ते कॉपी देतात ना, तर या भैयाने आमचा फोटो काढलेला आहे. आता ह्या मशीनमध्ये तो फोटो काहीतरी बनत असेल. बघा नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. खूप जास्त भाविक भक्त येत आहेत दर्शनासाठी. बघा आजचा दिवसच खूप छान आहे, मुहूर्त आहे खूप मोठा, पोलीस बंदोबस्त पण आहे आजच्या दिवशी. तर बघा आज खूप जास्त गर्दी वाढत चाललेली आहे. सर्वांचे आज मन भारावून गेलेले आहेत दर्शनासाठी. जसं आम्ही स साडेचार पावणे पाचला दर्शन घेतलेलं आहे, साडेचार वाजे साडेचार वाजता जल चढवलं, दर्शन घेतलं. सगळ्यांना उत्सुकता आहे दर्शनासाठी. कसे घाईघाईने चाललेले आहेत.
बघा सुरू झालेलं आहे पब्लिक जास्त. तुम्ही म्हणत असाल हे काय दाखवते, पण हे दाखवणं पण गरजेचं आहे. दुकानं लागलेली आहेत, बांगड्या, हार, माळा, गंध, हे बघा सगळं विकण्यासाठी आहे. लहान लहान मुलांची कपडे, इकडं खेळणी, छान असं वाटतंय. छोटा भुबू पण आलेला आहे बघा, आता स्नानासाठी चाललेला आहे छोटा भुबू. तर बघा संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये आज नर्मदा जयंती साजरी होत आहे. तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी इथे प्रसादी ठेवलेली आहे आणि समोर इकडे नियोजन चालू आहे. प्रसादी वाटण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे आणि सगळे भक्तगण उभे राहिलेले आहेत प्रसादीचा आनंद घेण्यासाठी. सर्वप्रथम आहेत आमच्या मातोश्री. ही प्रसाद घेतलेला आहे आणि बघा मागे नर्मदा जयंतीचा जे उत्सव आहे तो साजरा केला जात आहे. तर प्रसादीसाठी बसलेले आहे. जेवढे काही भाविक भक्त असतील सगळेजण प्रसादी घेण्यासाठी बसलेले आहेत. आणि प्रसादीमध्ये आहे भात, भाजी आणि लाडू. का सातपुते बाबा आहेत ते निरोप घेत आहेत आता. ते निघालेले आहेत घरी. सगळे परिक्रमावासी एक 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 करून नर्मदा जयंती साजरी करून सगळे परिक्रमावासी निघालेले आहेत. हॉल पण खाली झालेला आहे. तर सातपुते बाबा निघालेले आहेत. हा, यात्रा छान अशी सफल झालेली आहे. तर चाललेले आहेत बाबा. तर निघाले आहेत बाबा, त्यांना आम्ही वाट लावून येतो.
निरोप घेताना खूप वाईट वाटतं.
हम्म
येताना सत्संग दिली.
कारण सोबत होतो एवढा दिवस, थोडंसं वाईट वाटतंय, पण आता काय प्रत्येकाला जाणंच आहे.
हा हा ना, चांगलं वाटत नाही.
हम्म नर्मदा हो.
बाबांना अश्रू अनावर झाले होते. बघा गेले, चाललेत बाबा आता. नर्मदे हर गेले. आज आहे जयंती, आम्ही चाललेलो आहोत प्रसाद आणायला आणि खूप जास्त आज गर्दी आहे. जरा फिरून येतो म्हटलं, थोडा आराम केला आल्यानंतर, कारण तीन साडेतीनला उठलो होतो, थोडासा आराम केला. आता चाललो आहोत सहज फिरून यायला. फिरून म्हणजे प्रसाद आणायला चाललोय, घरी न्यायचा आहे ना त्याच्यामुळे. बघा सगळीकडे जत्रा भरलेली आहे, दुकानं लागलेली आहेत, ऊन पण लागतंय. बघू शकता ब्रह्मपुरी घाटावरती किती जास्त गर्दी आहे. आणि आज मानधाता परिक्रमा पण करत आहे, पण आम्ही उद्या सकाळी करणार आहोत. गर्दी बघा खूप जास्त प्रमाणात आहे, पण एवढं आहे की लोक येतात आणि लगेच निघून जात आहेत दर्शन झालं की. हे बघा बांगड्यांची दुकानं, बायांची सगळी लगबग चालू आहे बांगड्या घेण्यासाठी, कानातले घेण्यासाठी. आमच्या मैया गेलेल्या आहेत बघा. परिक्रमेत जरी असलं तरी शेवटी बाईचीच जाते, हौस असतेच बांगड्यांची. प्रसाद नाव प्रसाद आणायचा आहे याच्या नावाखाली बसली बांगड्या भरत बघा, असं टाइमपास करत बसते. घ्यायचं तर काय नसतं, पण नुसत्या चौकशा असतात, ही बांगडी कशी ती बांगडी कशी. बघा आता बघन बघन लगेच म्हणून चला. बघा मज्जा तुम्ही. बघा काहीच घेतलं नाही, निघाले. झालं का?
घ्यायची चल नर्मदे हा.
बघा घेतले नाही.
मला बांगड्या पसंत पडत नाहीत. बांगड्या अशा चांगल्या पाहिजे, बारीक डिझाईनच्या पाहिजे, छान दिसल्या पाहिजे हाताला. आपण रोज रोज घालणार नाहीत, नर्मदामध्ये काही घालायला भेटलं नाही. कधीतरी काही कार्यक्रम असतात. आता मैयाची कन्या भोजन ठेवायची, त्यावेळेस थोडस काहीतरी वेगळं नाही का घालायला छान वाटतं नर्मदा. बघा ते मी आवडत नाही.
बघा परत आली इकडं बघायला, घ्यायचं तर काय नाही आता.
नर्मदा नर्मदा चल.
गोमुख घाटावरती बघा खूप भाविक भक्तांची स्नानासाठी गर्दी झालेली आहे.
भगवते नमः. तुलसीवस्त्राय नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि प्रार्थयामि नमस्करोमि. गाववाला का?
जिकडे बघावं तिकडे भाविक भक्त आहेत नर्मदा मैयाचे.
घरी घेऊन जाण्यासाठी इथे खरेदी चालू आहे. खाली गौमुख घाट बघा. नर्मदा मैया, सकाळी पाणी कमी होतं, आता जास्त पाणी आहे. वाजता आलोय खरेदी करण्यासाठी. अजून इकडे खरेदी चालूच आहे. बांगड्या घेते. तीन वाजलेत आता, तीन तीनचे चार होतील तरी आमच्या माताजीचं बांगड्याच घेणं चालू आहे बघा. मला नुसतं उभं केले. फार खरेदी करून आम्ही आलेलो आहोत पुन्हा आश्रमामध्ये. थोडीशी विश्रांती करणार आहोत.
अरे वो मैं आके बात करूंगी, मैं यहाँ.
इथे अन्नदान चालू आहे. खूप थकलो आता, जवळजवळ तीन चार तास फिरवले आईने. आता आराम करणार. हसते बघा कशी. तर आम्ही चाललेलो आहोत आता घाटावरती, ब्रह्मपुरी घाटावरती. थोडा वेळ आम्ही विश्रांती केली, थोडंसं सामान आणलं आणि सामान आणल्यानंतर थोडं दमलो होतो. तीन चार तास आईने मला चांगलंच फिरवलं इकडून तिकडं, दमलो होतो. तर मग आता चाललेलो आहोत ब्रह्मपुरी घाटावरती. मला नर्मदा मैयाचं दर्शन पण सर्वांना दाखवायचं आहे. मगाशी पण दाखवलं होतं, पण आता पण पुन्हा दाखवते. तर चला चाललेलो आहोत ब्रह्मपुरी घाटावरती. तर चला जाऊयात. आलेलो आहोत आरतीसाठी. बघा कसे बसलो, एवढा एवढी जास्त गर्दी आहे, खूप जास्त पब्लिक आहे. आठ वाजता आरती आहे, सहा वाजल्यापासूनच इथे गर्दी आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते आरतीची गर्दी. हे बघा आरतीसाठी गर्दी.
समस्त नर्मदा किनारे ओंकारेश्वर की पावन भूमि में पधारे श्रद्धालु भक्तगण, नर्मदा सेवक, नर्मदा भक्त, शिव भक्त, सभी का मातृरक्षा सेवा संगठन हार्दिक स्वागत करता है, हार्दिक अभिनंदन करता है। कुछ ही क्षणों में मां नर्मदा की पावन महाआरती प्रारंभ होगी। अतः सभी श्रद्धालु अपने स्थान पर यथोचित खड़े रहे, बैठ करके देख करके वहीं पर से आरती का लाभ लेंगे। अन्यत्र जो कोई श्रद्धालु चप्पल जूते वगैरह पहने हैं, आप पीछे श्रद्धालु भी अपने स्थान पर खड़े रहे, धक्का मुक्की नहीं करें।
और मुठिया बांधेंगे, क्योंकि संकल्प कभी भी लेते हैं, कहीं पर भी लेते हैं, किसी के लिए भी लेते हैं, तो मुठिया बांध कर लेते हैं। और मेरे साथ दोहराएंगे कि मैं माँ नर्मदा भक्त, माँ नर्मदा पुत्र, माँ नर्मदा का सेवक, यह दृढ़ संकल्प लेता हूँ कि माँ नर्मदा को स्वच्छ, पवित्र व निर्मल बनाने में मातृरक्षा सेवा संगठन ओंकारेश्वर का सहयोग प्रदान करूंगा। और इसी संकल्प के साथ में एक बार पूरे स्वर के साथ में जयकार। ओंकारेश्वर भगवान की, ममलेश्वर भगवान की। सभी से विनती है, सभी से आग्रह है, कोई भी भक्त माँ नर्मदा जी की भव्य महाआरती में चप्पल जूते पहनकर, यह संगठन, यह हम सबका संगठन, यह नन्हे नन्हे नर्मदा सेवकों का संगठन आप सभी भक्तों से यह अपील करता है कि आप सभी भक्त माँ नर्मदा घाट से मातृरक्षा सेवा संगठन का सहयोग प्रदान करें। माँ नर्मदा जी को दूषित होने से बचावें, माँ नर्मदा जी में गंदगी ना करें। विशेष कर माँ नर्मदा जी की।
सभी अपने स्थान पर बैठने की पर्याप्त व्यवस्था है, अपने स्थान पर बैठ जाएं। माँ की जो शांताराधा पराराधा समुद्र जल तत्व ही खत्म हो गया तो शरीर किस काम का है? इसलिए अपने आसपास, अपने जिन शहरों से आए हैं, जिन नगरों से आए हैं, जिन गांव से आए हैं, जिन जिला से आए हैं, वहां अपने आसपास से संकल्प लें कि हम हमारे जल तत्व को बचाएंगे। हमारे पंच तत्वों में एक जल तत्व है। अगर जल तत्व सही है तो हमारे चार तत्व सही है। महाआरती कर्मणा भगवती नर्मदा देवी सांग परिवार नर्मदा नर्मदा।
की जय, ओंकारेश्वर भगवान की जय, नर्मदेश्वर भगवान की। आरती सभी के पास आएगी।
इथे आहे व्ही आर जे व्हिडिओ आहे पूर्ण ओंकारेश्वर मी बघणार आहे याच्या याच्यातून दर्शन. तर चला बघूया, आज चांगला योग आहे. तर माझं झालेलं आहे थ्री डी व्ही आर व्हिडिओचं बघून खूप छान असं ओंकारेश्वरांचं दर्शन झालेलं आहे. नर्मदा मैयाचं दर्शन झालंय. आता बसवलेलं आहे मी आमच्या मैयाला. बघा कशा बघतोय. तर आता झालेली आहे आरती आणि आम्ही आरतीहून आलो. खूप जास्त भयंकर प्रमाणात आता गर्दी वाढत चाललेली आहे, कारण की नर्मदा जयंती आहे, त्याच्यामुळे खूप भक्तगण येत आहेत. नर्मदा मैयाच्या स्नानाला पण खूप जास्त गर्दी आहे. तर आता आरती झाली, आम्ही चाललेलो आहोत भोजन प्रसादीसाठी. तर चला जाऊयात. तर आम्ही केलेले आहे मस्तपैकी भोजन प्रसादी, छान असं भोजन केलेलं आहे. तर बघा परिक्रमा बारामतीचे बाबा भेटलेले आहेत, नर्मदे हा दौंडचे बाबा भेटलेले आहेत, खडकीचे बाबा आहेत.
नाही, दौंड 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 खडकी खडकी खरबुजे महाराज.
बर बर चला, भोजन प्रसादी झालेली आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आता विश्रांती करायची आहे आणि उद्या सकाळी जायचं आहे मानधाता परिक्रमेसाठी. तर चला जाऊयात, आता विश्रांती करूयात. आज खूप छान सोहळा पाहिला, म्हणून तर म्हणतात ना, मृत्यूचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. की हा सुख सोहळा म्हणजे कुठंच नाहीये. हा जो सुख सोहळा आहे तो स्वर्गातले देव पण अनुभवायला बघतात, पण त्यांना भेटत नाही. तर आम्ही तो आज अनुभवलेला आहे. खूप छान वाटलं. आज नर्मदा मैयाची जयंती झाली, जलाभिषेक झाला, मन प्रसन्न झालं. तर चला, भोजन प्रसादी झालेली आहे, आता विश्रांती करतोय. सगळेजण आराम करतायत, मस्तपैकी गप्पा मारतायत, बसलेले आहेत.